Willtoss L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. M I D C police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद, तीनशे तेहतीससह आर एस तीन पाच प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून वीस मिनिटाच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरासमोर, दोनशे नव्वद शिवगंगा नगर, भाग पाच, पारशी विहीर जवळ, नई जिंदगी, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजता. फिर्यादीचे नाव आदित्य संतोष कांबळे, वयवर्ष वीस, राहता दोनशे नव्वद शिवगंगानगर, भाग पाच, पारशी विहीर जवळ, नई जिंदगी, सोलापूर. आरोपीचे नाव दशरथ पुणेवाले, मुकेश चौधरी, कशना पुणेवाले, राहुल चौधरी, गोपी पुणेवाले, रोहन चौधरी, अजय चौधरी, राहता शिवगंगानगर, पारशी विहीरजवळ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील नमूद आरोपित मजकूर यांनी फिर्यादी बरोबर झालेल्या मागील भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी व त्यांचा भाऊ आर्यन, आई देवघणा, मामा यादव यांना सर्वांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्यापैकी आरोपी क्रमांक पाच यांनी फिर्यादीच्या डोक्यावर लाकडाने मारल्याने डोळ्यास मुक्का मार लागला असून दुखापत केली आहे. बाकीच्या सर्व आरोपितांनी मिळून फिर्यादीस तुम्ही खालच्या जातीचा आहात, तुला अजून कुणाला घेऊन यायचं आहे, ये, सगळ्यांना कापून विहिरीत फेकतो असे बोलून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. म्हणून तपास सपोहा विभाग एक पोमन हे करीत आहेत.